नमस्कार मित्रांनो, मी आकाश काशीकर, मानवाधिकार न्यूज चॅनल संपादक. आज आलो आहे आपण पोहरादेवी या धाममध्ये. मित्रांनो, नुकतीच आता विधानसभा तोंडावर आलेली आहे. अशामध्ये पोहरादेवी धाम येथे रमेश महाराज यांचे नाव चर्चेत आलेले आहे. रमेश महाराज एक अनेक वर्षांपासून समाजकार्य करत आहे व सर्व नागरिकांचे असे म्हणणे आलेले आहेत की त्यांनी येणारी विधानसभा लढावं. आपण जाणून घेऊया सर्वसामान्यांमधून चर्चा. नमस्कार, आपलं नाव सांगा
नमस्कार नमस्कार नमस्कार. उदयसिंग राठोड.
दादा. आता नुकतीच आता विधानसभा तोंडावर आलेली आहे. अशामध्ये रमेश महाराज यांचे नाव चर्चेत आलेले आहे. रमेश महाराज बद्दल आपले काय म्हणणे आहे?
रमेश महाराजबद्दल एकच म्हणणं आहे आमचं, लई दिवसापासून कार्यकर्ता आहे ते. लहान मोठं ग्रामपंचायती असो, कोणतेही असो, जिल्हा परिषद असो, साधारण व्यक्तीचं भयानक काम करायला लागलं रमेश महाराज. त्याच्यासाठी रमेश महाराज लई जोरदार माणूस आहे आणि गरीब माणूस आहे. स्वतः त्यानंच लढावा हे विधानसभा, हे असे आमची इच्छा आहे. जनतेकडून इच्छा आहे बरं, लोकांकडून आहे इच्छा. सगळ्याला कोणालाही विचारा तुम्ही, रमेश महाराजचं सर्वात जास्त जर नाव घ्यायला लागले बा विधानसभामध्ये रमेश महाराज आहे. आणि ते लहान कोणतेही घटक असो तिथपर्यंत पोहोचू शकते असं एक व्यक्तिमत्व त्यांच्याजवळ आहे. आणि लई दिवसापासून कार्यकर्ता आहे, किती वर्षापासून या फील्डमध्ये आहे. एवढं
आपण जाणून घेत आहोत की आता जे इथे स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की रमेश महाराज हे समाज कार्यामध्ये अग्रेसिव्ह राहतात व महाराजांनी इथे उभे राहावे. आणि अजून आपण दुसऱ्या महाराजांची एक प्रतिक्रिया जाणून घेऊया.
जय सेवालाल, जय जगदंबे, जय रामराव बापू. आज पोहरादेवीमध्ये कमीत कमी एकोणचाळीस वर्ष आमचे रमेश बापू कार्यक्रम करू राहिले. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीमध्ये हरेक ते टेस्ट घेतात तो, प्रत्येक दौरा करतात तो. आम्हाला रमेश महाराज कारंजा आणि मानोरा विधानसभामध्ये त्यांचा नाव यावं, त्याला तिकीट भेटावं. त्यांच्या मागं कमीत कमी चाळीस हजार लोक नेहमी असतात. आम्हाला रमेश महाराजांचा फार उत्साह आहे. रमेश महाराजला तिकीट भेटावं हे गणेश महाराजांची इच्छा आहे. जय सेवालाल, जय मर्यामा.
जर महाराज उभे राहिले, महाराजांनी तिकीट मिळाले तर आपलं आपलं त्यांच्याबद्दल प्रेम कसं आहे?
आज आमचे रमेश महाराज नंगरा कॅन्सल झाला होता, त्यांना नंगरा भवनांचा संजय भाऊला आणून पोहरादेवीला उद्घाटन केले. हा हरेक प्रकारमध्ये आमचे रमेश महाराज हजर राहतात आणि तोच काम करून घेतात पोहरादेवीमध्ये. आम्हाला फार उत्सव आहे रमेश महाराजांचा. हे पूर्ण रमेश महाराजला मी शरद पवार साहेबाला सांगणार की रमेश महाराजला तिकीट देणार की आपली पन्नास तिकीट विजय होईल, असा मी गणेश महाराज जाहीर करतो.
आपण बघत आहोत की अशा प्रकारे इथे आज पवारदेवी धाम या ठिकाणी रमेश महाराज बद्दल सर्वसामान्य नागरिकांचे म्हणणे हे रमेश महाराजांच्या फ्लेवरमध्येच येत आहे व महाराजांनी उभं राहावं अशी नागरिकांची इच्छा आहे. आपण आता महाराजांसोबत आपण चर्चा करूया या संदर्भात.
धन्यवाद. मित्रांनो, आपण बघत आहात कशा प्रकारे या ठिकाणी या गावामध्ये रमेश महाराज बद्दल नागरिकांचे प्रेम. आज आपण आलेलो रामदास महाराजकडे.
हॅलो, रमेश महाराज जवळपास तीस वर्षापासून धर्मप्रचारामध्ये आहेत. पूर्ण समाजाला धर्मप्रचार करून मार्गदर्शन करतात आणि विशेषतः म्हणून आंध्र, कर्नाटक, मराठवाडा आणि विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुद्धा सातत्याने ते धर्मप्रचारासाठी धावा करत असतात. समाजावर कोणतंही कुठलंही अन्याय झालं त्या ठिकाणी येऊन रमेश महाराज उपस्थित होतात. आणि राजकीयामध्ये राजकारणाच्या विषयी जर घेतलो म्हणला तर तो डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत एकनिष्ठपणे वागून त्यांनी कार्यरत केलेला आहे. आणि पूर्ण पोहरादेवी तांड्यामध्ये भाऊबंदकीचा फार काही आपलं प्रेम आहे त्याच्यासोबत. माता जगदंबेचं, सेवालाल बापूचं, श्यामकी माता, ज्योती बाबा, बाबनाजी बाबा, महान तपस्वी रामरावजी बापू यांचं त्याच्या पाठीशी आशीर्वाद आहे. आम्ही सातत्याने त्याच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यासोबत राहत असतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो.
जर महाराजा जर महाराजाला एखाद्या पक्षाने तिकीट दिली तर आपली त्यांच्याबद्दल काय भावना?
जय सेवालाल. त्यांना तिकीट मिळाल्यावर आम्ही पायी, जर आम्हाला गाडी घोडा नसलं, गाडी गाड्या वगैरे व्यवस्था नसली नाही, ती व्यवस्था नसली तर आम्ही पायी त्याच्यासाठी तांडोतांडी गावोगावी फिरून मतदान मागण्यासाठी फिरण्याचा भरपूर असं त्याच्यासाठी आम्ही धावा करणारे व्यक्ती आहोत. आणि कोणत्याही संकटामध्ये त्यांना आम्हाला आठवण जरी केली तर आम्ही त्याच्या पाठीशी आहोत. एवढंच मी या प्रसंगी आप-
मित्रांनो, आपण बघत आहात कशा प्रकारे पोहरादेवी या गावामध्ये रमेश महाराज यांच्या नावाची चर्चा आहे. आज आपण आले आहोत रमेश महाराज यांच्या घरी. आपण त्यांच्याकडून त्यांचे मत काय आहे आपण जाणून घेऊया. नमस्कार महाराज, आपल्या सर्वसामान्यांचे म्हणणं असं आलेलं आहे की आपण राजकारणामध्ये यावं व आपण नाही का या ठिकाणी निवडणुकीत लढावी. आपण आपलं राज राजकीय क्षेत्रातलं कार्य आपण सांगावे.
सर्वप्रथम सत्य की जीत या चॅनलला मनापासून मी आभार मानतो. बापू, मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून या फिल्डिंगमध्ये काम करतो.
आणि बाबासाहेबचे नातू बाळासाहेब आंबेडकर यांच्या पक्षामध्ये मी चौऱ्याऐंशी पासून मी आजपर्यंत या पक्षामध्ये आहो. तर पाहू समोर काय होते की जनताचे जो मी आहो एक फकीर महाराज आणि माझ्याजवळ आर्थिक मदत नाही, पण लोकांची इच्छा आहे की महाराज तुम्ही उभे राहा. अहो शरद पवार साहेबांनी जर आशीर्वाद दिलं, सिग्नल दिलं तर आपण इलेक्शन लढू.
आपलं राजकारणाच्या अगोदर आपण कुठे काम करत होता, काय नोकरी होती?
मी आधी एस टी मध्ये चालक होतो. चालक असताना मी माझ्या तोंडातून काही सांगू शकत नाही माझे कार्य काय आहे. खूप मोठे कार्य आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये एकशे वीस फूट विहिरीमध्ये मुलगी पडली होती. तिथे हजारो लोक होते त्या ऑन ड्युटीवर असताना. परमात्माची कृपा, माझी काय कृपा, ते मुलीचं प्राण वाचवलं, मी वाचवलं नाही. असे कितीदा लोकांना ट्रेन केलं. एस टी मध्ये एक ट्रॅक्टर ड्रायव्हर, ऑटो ड्रायव्हर त्याला ट्रेन केलं. एस टी मध्ये वीस ते पंचवीस लोकांनी कार्यशील रोटी रोजीवर लावलं. आणि खान तर महाराष्ट्रभर मी, भारतभर मी पूर्ण समाजाची सेवा करत, बंजारा समाजच नाही बहुजनाची सेवा करत आहोत. सेवाची संधी दिली तर मी काहीतरी समोर वाटचाल करतो.
नक्कीच आपण बघत आहात, महाराजाचं म्हणणं असं आलेलं आहे की ते समाजाचंच नाही तर सर्व बहुजनांचं काम या ठिकाणी करत आहे व नागरिकांचेही सुद्धा हे म्हणणे आहे की ते बहुजनांचे एक दाते आहेत. आणि हेच नाही तर महाराज समजा इलेक्शनमध्ये उभे राहिले तर महाराजांना आर्थिक मदत सुद्धा सर्वसामान्य नागरिक करणार आहेत. आपण अजून त्यांच्याबद्दल इतर माहिती जाणून घेऊया. महाराज, आपण राजकारणात उतरला, जर शरद पवार साहेबांनी किंवा कोणी इतर पक्षांनी जर तिकीट दिले तर आपण आपले मत व्यक्त करावे.
शरद पवार साहेबांचं लोकसभेच्या वेळी रोहित दादा पवारांचं महाराज म्हणे तुम्ही समोर निघा. म्हटलं बा काही घोड नाही. प्रथम चंद्रपूर पासून, वर्ध्यापासून अमरावती आणि वाशिम, यवतमाळ, जळगाव, बुल जळ जळगाव, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद आणि सोलापूर या भागामध्ये बंजारा समाज ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोक बीजेपी मध्ये बीजेपीच्या पाठीशी होते. पण काही देवाची कृपा, त्या रामराव आशीर्वाद, त्याच्यामुळे आपल्या अकरा पैकी दहा तिकीट निवडून आले. सर्वप्रथम या वाशिम यवतमाळ यवतमाळमध्ये जो आपला बौद्ध बांधव एससी समाजांचा सत्तर ते ऐंशी हजार मतदान संजय देशमुख मिळालं आहे.
बंजारा समाजाचं काय होतं बाप, संजय राठोड काम केलं म्हणून बंजारा समाज तीस पस्तीस टक्के मिळालेलं आहे. हेच काम नाही, मी सामाजिक कामामध्ये पोरादीमध्ये सेवाभावी म्हणजे तुम्ही दोन दोन लाख लोकांना जेवण असते, मी देत नाही, मला लोकांच्या देतो. मी नाही फकीर महाराज आहो. जर पवार साहेबांना संधी दिली तर मला पैसा नको, मला गाडी नको, घोडं नको, काही नको. मला एस सी समाज माझ्या पाठीशी ऐंशी नव्वद टक्के आहे, मुस्लिम समाज आहे, तेली, कोळी, माळी, साळी, हटकर, बंजारा आणि बंजारा समाजाचा इथं अठ्याहत्तर हजार मतदान आहे, त्याच्यापैकी मी पंचावन्न हजार मतदान घेऊ शकतो.
आपण महाराज रामराव महाराज यांचे लहान बंधू आहात असे सर्वसामान्य माहीत पडलेलं आहे. जर महाराजांनी आपल्याला सहकार्य केले तर आपली भूमिका काय?
महाराजांचं महाराजांचं स्वर्गवासी झालेलं आहे, पण त्यांच्या आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. महाराजांमुळे मी धर्मप्रचार केला. कर्नाटक, तेलंगणा, गोवा, कर्नाटकला मी सीताराम, एच के पाटील, रुद्राप्पा लमानी, भीमा नाईक, गोवामध्ये दिगंबर कामत, तेव्हा काँग्रेसमध्ये तेव्हापासून ते फिल्डिंगमध्ये आहो. आणि महाराष्ट्रामध्ये बघितलं तर बाळासाहेब आंबेडकरच्या पाठीशी मी एवढ्या दिवस, पण काय आता बाळासाहेब बाबासाहेबचा नातू आहे, त्या नातून मला दोन ते चार वेळ डावलेला आहे. पण यावर्षी शरद पवार साहेबांना जर सिग्नल दिलं तर मातीचं सोनं होईल आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या पाठीशी पंच्याऐंशी टक्के मतदान होईल. मागच्या इलेक्शनमध्ये बीडमध्ये असं होतं, ओबीसी आणि पाटलाचं पॅटर्न चाललं, त्याच्यामुळं आपल्याला खूप मतदान तिथं बंजाराचं कमी मिळालं. तरी बी जेवढं विनर वोटिंग आपल्यामुळं नाही, आपल्या भक्तामुळे मिळालं आहे, तिथं बजरंग सोनवणे विनर झालेला आहे.
आपण बघत आहात कशा प्रकारे महाराजांचं म्हणणं आलेलं आहे की महाराजांच्या कार्यकाळामध्ये महाराजांनी ज्या जशा प्रकारे मागच्या इलेक्शन निवडणुकीमध्ये प्रचार केलं व अनेक उमे उमेदवार त्यांनी निवडून दिलेले आहेत. असं नेमकं महाराजांनी समजा या ठिकाणी महाराजाला तिकीट मिळाली तर नक्कीच महाराजाचा विजय हा आहेच. आणि आपण अजून इतर माहिती आपण जाणून घेऊया. महाराज, आपल्याला आजपर्यंत समाजकार्यामध्ये कुठकुठले पुरस्कार आपल्याला प्राप्त झालेले आहेत, थोडीशी माहिती द्या.
समाजामध्ये मला आर एम पुरस्कार आहे, सी एम पुरस्कार आहे, आमचे कर्नाटकचे जो कर्नाटक भागाचे धर्मगुरू आहे त्यांच्या पण खूप मोठं आव्हान आहे. आणि माझे राष्ट्रपती पुरस्कार माझ्याच बंजारा समाजाचं एक ऑफिसरमुळे गेलेला आहे, मला राज्यपाल पण पुरस्कार आहे. असे आवड पण पुष्कळ आहे. ते माझ्या मी काय सांगू शकतो, त्या देवाची कृपा, त्यानं मला एस टीमध्ये कार्यरत होतो तेव्हा मी चालक पदावर होतो, याच्यामुळे मला आवड खूप आहे. पोहरादेवीमध्ये आमचे भाऊ सुभाष राठोड, आमचे भाऊ डी सी के बी राठोड लालसिंगच्या याच्यामुळं मुकिंदाडे, आणि हे लोकांमुळं पोहरादेवीमध्ये आज गोकुळ गोकुळदास आमचे आजो आजोबा होते, ते निधन झालं. या पोहरादेवीमध्ये आम्ही नव्वद पासून एका क्विंटल पासून तर पन्नास पन्नास क्विंटलपर्यंत मोफत अन्नदान चालू होतात आणि चहा पाण्याचे प्रोग्राम असतात. मी मला पैसा नको, टक्का नको, मला घर नको, दार नको, मला एक बंजारा समाजाचं नाही, सर्व समाज, पाटील असो, मुस्लिम असो, तेली, कोळी, माळी, सळी, हटकर, जर शरद पवार साहेबांना मला जर संधी दिलं तर मला प्रचार करायची गरज नाही.
नक्कीच महाराज, शरद पवार साहेबांनी समजा महाराजाला एक सिग्नल दिलं तर महाराजाला कशाची अडचण येणार नाही आहे. आणि महाराज, आपण मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण समजा आजपर्यंत आपण कुठ कुठले कशा प्रकारचे उपोषण असो, आंदोलन केलेले याची सुद्धा आपण जनतेला माहिती द्यावी, आमच्या प्रेक्षकाला याची माहिती मिळाली पाहिजे.
सर्वप्रथम धर्मगुरू अमराव महाराज नागपूर पासून तर दिल्लीपर्यंत उपोषणाला बसले. बापूची एकच इच्छा होती, या देशामध्ये बंजारा समाज हा राज्यामध्ये भाषा एक, बोली एक, आमचं पेराव एक, तिवार एक. कर्नाटकमध्ये आम्ही एस सी मध्ये आहोत, आंध्रामध्ये एस टी मध्ये आहोत, काही राज्यामध्ये आम्ही ओबीसी मध्ये आहोत आणि महाराष्ट्रामध्ये व्हीजेटी. महाराजाची एक इच्छा होती अटल बिहारी पासून तर त्रेवंत देवेंद्रपर्यंत माझ्या बंजारा समाजाला थर्ड सूचीमध्ये टाकावं अशी बापूची इच्छा होती. पण पक्षाचं काम आहे, मोदी साहेबांना आश्वासन दिलं, अटल बिहारींना आश्वासन दिलं, गोपीनाथ मुंडेंना आश्वासन दिलं, महाजन समाज दिलं. आजपर्यंत आश्वासन आश्वासन चालू आहे, पण आश्वासन पूर्ण झालं नाही. बापूची आखरी इच्छा होती तर काहीतरी बंजारा समाजाचं, इतर समाजाचं काहीतरी बेनिफिट मिळाला पाहिजे, ते मिळाला नाही.
नक्कीच महाराजांचं म्हणणं आलं की बापूंची इच्छा होती की बंजारा समाजाला काहीतरी बेनिफिट असो किंवा कुठली योजना असो मिळाली पाहिजे, ते मिळाली नाही. महाराज, जर आपण आपल्याला पक्षाने तिकीट दिली, शरद चंद्रजी पवार साहेबांनी तिकीट दिली, जर आपण निवडून आला तर आपण समाजासाठी काय करणार याची
मी प्रथम सर्वप्रथम रमेश महाराजाजवळ जेवढी संपत्ती आहे ते संपत्ती लिहून देणार आहे. मूलभूत सुविधा ग्रामीण भागामध्ये शिक्षणामध्ये वंचित झालेला आहे. ग्रामीण भागामध्ये कर्मचारी असो, बिल्डर असो, पैसेवाले मुलं ट्युशन घेऊन बाहेर शिक्षण घेतात. ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची व्यवस्था झाली पाहिजे. या पोहरा.